लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता सिद्धूच्या हातामध्ये त्याच्याच लग्नाची पत्रिका पडलेली असते आणि त्याला ती पत्रिका पाहून प्रचंड राग आलेला असतो. सिद्धूला त्या पूर्वीसोबत लग्न अजिबात करायचं नसतं. त्यानंतर सिद्धू रागारागाने ती पत्रिका फेकून देतो. ती जाऊन संपतरावांच्या पायावर पडते. त्यानंतर संपतराव ती पत्रिका उचलतात आणि सिद्धूकडे येतात. त्याला विचारतात, हा काय तुझी वागण्याची पद्धत आहे? आपल्याच लग्नाची पत्रिका कोणी फेकून देतं का? त्यानंतर सिद्धू म्हणतो की तुम्हाला माहिती आहे मी असं का करतोय ते, मला पूर्वीसोबत लग्न अजिबात करायचं नाहीये. त्यानंतर गाडे पाटील म्हणतात की मी विचारत नाहीये, आता लग्नाच्या पत्रिका छापून आलेल्या आहेत आणि तुझं आणि पूर्वीचं लग्न होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यानंतर पुढे सिद्धू म्हणतो की तुम्हाला सांगितलं आहे की मी माझं एका मुलीवर प्रेम आहे आणि ती मुलगी भावना आहे. हे ऐकून तर गाडे पाटलांचा संताप आणि राग अनावर होतोय. त्यानंतर संपतराव गाडे पाटील म्हणतात की मग तू हे विसरून जा की तुझं कोणत्या तरी मुलीवर प्रेम आहे आणि तू हे एवढंच लक्षात ठेव की तुझं पूर्वीसोबतच लग्न लावून देणार आहे. त्यानंतर सिद्धू त्याच्या बाबांना चॅलेंज करतोय की मी पण बघतो तुम्ही माझं लग्न त्या पूर्वीशी कसं काय लावून देत आहात, माझ्या मर्जीविरुद्ध लग्न मी अजिबात करणार नाही. आणि तिथून मग सिद्धू रागारागाने निघून जातो. काय आता सिद्धूचं लग्न नेमकं पूर्वीशी होणार का भावनाशी होणार? हा खतरनाक ट्विस्ट येत्याच काही दिवसांमध्ये आपल्या समोर येणार आहे आणि आपल्या सर्वांचीच अशी इच्छा आहे की सिद्धूचं लग्न भावनासोबतच व्हायला हवं. कमेंट करून सांगा की सिद्धूचं लग्न कोणाशी व्हायला पाहिजे.